अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहेत. मोदी सरकारच्या दुसऱ्या टर्मचा हा शेवटचा अर्थसंकल्प असणार आहे. सलग सहाव्यांदा अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज अर्थसंकल्पामधील पुढील 6 ठळक घोषणा होऊ शकतात, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर दुसरा व्हिडिओ येईल. तर पहिली अपडेट पाहूया. देशाचा आर्थिक विकास दर किती? भारतीय अर्थव्यवस्था आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये 7% राहण्याचा अंदाज आहे. आगामी आर्थिक वर्ष 2024 आणि 25 मध्ये देखील ही घोडदौड अशीच कायम राखली जाऊ शकेल. त्यामुळे चांगला आर्थिक विकास दर नियंत्रणात असलेल्या महागाईमुळे RBIकडून देखील व्याजदर कपाती संदर्भातील मोठा निर्णय या ठिकाणी घेतला जाऊ शकेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. पेन्शन योजनेचे काय होणार? जुन्या पेन्शन संदर्भात अनेक राज्यांनी निर्णय घेतले आहे. दुसरीकडे नव्या पेन्शन योजनेसंदर्भात सर्वत्र रोष दिसतोय. अशात कुठेतरी यात मधला मार्ग निवडला जाण्याची शक्यता आहे. हायब्रिड पेन्शन योजना केंद्राकडून पुढे आणली जाऊ शकते, ज्यात येत्या अर्थसंकल्पात त्याचा उल्लेख होताना दिसू शकेल. तर गेल्या वर्षी मार्चमध्ये सरकारने एक समिती स्थापन केली होती, ज्यामध्ये हायब्रिड पेन्शन योजना सुचवण्यात आली होती. पेन्शनच्या या रकमेत तुमच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% हमी देणे शक्य आहे. यात काही कमतरता असेल तर ते सरकार भरून काढू शकेल असा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. आरोग्यासाठी केंद्राचा काय विचार असणार? आरोग्यासाठी केंद्राकडून आयुष्मान भारत योजना आणण्यात आली होती, ज्याची व्याप्ती वाढल्यानंतर केंद्राकडून आरोग्य विमा संदर्भात मोठा भर यावर दिला जात आहे. अशात आयुष्मान भारत योजनेअंतर्गत सध्या उपलब्ध असलेल्या विमा रकमेची मर्यादा वाढवली जाऊ शकते. यासोबतच आरोग्य सेवा क्षेत्रासाठी नियामक आणण्यासाठी या देखील केंद्राकडून चांगले पाऊल उचलू शकतात. या संदर्भात घोषणा जारी नसली तरी कशा प्रकारे या संदर्भात पुढे जाऊन रोडमॅप केंद्राकडून दिला जाऊ शकतो हा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. संरक्षण आणि मेक इन इंडियावर भर. यंदाच्या हंगामी अर्थसंकल्पात देखील मागच्या वर्षाप्रमाणे संरक्षण क्षेत्रासाठी बजेट वाढवले जाऊ शकते. साधारणतः 5 ते 10% संरक्षणासाठी बजेट वाढवलं जाऊ शकतं. मात्र यात संशोधन, निर्यात आणि मेक इन इंडियावरही विशेष भर दिला जाऊ शकतो. एकीकडे जगात अनेक ठिकाणी सुरू असलेले युद्ध आणि मध्य पूर्वात वाढलेली भूराजकीय तणावात भारताचे संरक्षण क्षेत्रासाठी अर्थसंकल्पात मोठी भूमिका असणं गरजेचं आहे. आता 5 नंबरची अपडेट पाहूया. इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल निर्मितीचा होणार हब. अर्थसंकल्पाच्या आदल्या दिवशी केंद्राकडून मोबाईल फोनमध्ये वापरल्या जाणाऱ्या घटकावरील आयात शुल्क 15% वरून 10% कमी करण्याची घोषणा केली आहे. यात battery cover, front cover, lens, GSS, अँटेनासारख्या घटकाचा यात समावेश आहे. त्यामुळे मेक इन इंडिया अंतर्गत चालणाऱ्या मोबाईल निर्मितीला चालनासुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. आता शेवटची अपडेट 6 नंबरची अपडेट पाहूया. तर रेल्वेसाठी किती असणार सीतारामन यांचं बजेट? यंदाच्या या अंतरिम बजेटमध्ये रेल्वे विभागासाठी मोठी आर्थिक तरतूद होण्याची शक्यता आहे. 2024-25मध्ये रेल्वेसाठी 3 लाख कोटीपेक्षा जास्त निधी मिळण्याची अपेक्षा आहे, जी मागील अर्थसंकल्पापेक्षा 25% जास्त असेल. देशातील रेल्वे गाड्याचा वेग वाढवणे, रेल्वे स्थानकाचे नूतनीकरण करणे, सुधारित सुरक्षा वैशिष्ट्ये आणि फ्रेट कॉरिडॉरच्या विकासासह भारतीय रेल्वेचे आधुनिकीकरण करणे यासाठी सरकार मोठ्या आर्थिक रकमेची तरतूद याच्यामध्ये करण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.